जरांगे यांच्याकडून संशयाची सुई धनंजय मुंडेंकडे. माझ्या हत्येच्या कटात धनंजय मुंडे जरांगे भाऊ असं जरांगे म्हणाले. भाऊबीजेच्या दिवशी माझ्या हत्येचा कट कांचन आणि बढे यांना सुपारी दिली होती असं जरांगे पाटलांनी म्हटलंय.
बीडचा कोण कांचन नावाचा माणूस आहे, तो धनंजय मुंडेचा कार्यकर्ता किंवा PA. Dhananjay Munde हे माझ्या विरोधात षडयंत्र रचण्याचं काम त्यांनी केलं. याच्यात खूप जण आहेत. त्याच्यात ह्या आंतरवालीच्या परिसरातला आणखीन एक बडे नावाचा कुणीतरी, त्यांनी पण 4 जण लोक नेलते. आता ते तपासात घेतील काय काय. म्हणजे एकूण हे 10-11 जणांचा स्टाफ आहे. तिकडचे काही, बीडचे काही, गेवराई तालुक्यातले काही, त्यातले तर धरले 2. आता हे नवीन नवीन तपासात ते पुढे येणारच आहे.